महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची मोठी अपडेट सध्या समोर येते. महाराष्ट्राचे तब्बल चोवीस मंत्री घेणार शपथ, मंत्र्यांची यादी आली समोर. सगळेच नवनिर्वाचित चेहरे असणार आहेत, नवीन यंग फायर ब्रिगेड. शिंदेच्या मात्र मंत्र्यांना बसवलंय घरी, फक्त चारच मंत्री घेणार शपथ शपथ. मित्रांनो, नेमके कोण आहेत मंत्री, नावासहित यादी उद्याच होणार नेमका यांचा शपथविधी. बघूया कोण आहेत नेते आणि कोण आहेत नवीन चेहरे. राज्याच्या राजकारणात भाजपचं धक्कातंत्र पुन्हा एकदा समोर, यादी बघूया. मित्रांनो, पहिली यादी येते भाजपची. पहिलं नाव देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, गिरीश महाजन, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे महत्त्वाचे अग्रस्थानी असणारे चेहरे शपथ घेणार आहेत. त्यानंतर नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा या तिघांपैकी एक जण शपथ घेईल. राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर या दोघांपैकी एक चेहरा शपथ घेऊ शकतोय. त्यानंतर पुढची नावं येत आहेत समोर, भाजपचीच आहेत ती नावं, ती म्हणजे शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ या तिघांपैकी दोघे जण शपथ घेतील. राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार रावल हे दोघेही भाजपकडून शपथ घेतील असे सध्या सांगितले जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून अजित पवार, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे, धर्मरावबाबा आत्राम हे आता सुरुवातीला शपथ घेतील असे अजित पवारांचे मावळे आहेत. त्यानंतर शिवसेना शिंदेगटाचे एकनाथ शिंदे, दीपक केसरकर, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील हे पाच जण फक्त शिंदेगटाचे मंत्री शपथ घेतील असे सध्या सांगितले जात आहे. त्यावरून राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेगटाला बॅकफुटवर टाकण्यात भाजपा यशस्वी झाले का अशी चर्चा सध्या सुरू झाली. आगामी काळामध्ये अशा चर्चेने महाराष्ट्रात भाजपची खूप मोठी कोंडी शिंदेगट करेल का हेही पाहावं लागेल. मात्र पाचच आमदार पाचच मंत्रिपद दिल्याने शिंदेगटात मात्र खळबळ उडाली आहे. मित्रांनो, याबद्दल काय आहे आपली प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.